नमस्कार सर्वांना. सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. माझं नाव पार्वती आणि तुमचं सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर मनापासून स्वागत आहे. तर हा टायमिंग आहे दुपारचा. तर दुपारी मी इथं वरण चुकल्या बनवते आणि बघताय तुम्ही, समर्थ मला खूप त्रास देत होता, कारण की त्याची तब्येत बरी नाही आहे आणि त्याला पकडून पकडून कसं तरी मी कामं आवरत होते इथं. आणि त्यांनी मला ना सकाळीच नाश्त्याला सांगितलं होतं की तू वरण चुकल्या बनव, पण मग म्हटलं सकाळी एवढा टायमिंग नाही आहे आणि अर्धा तासच बाकी होता त्यांना कामावर जायला. तर म्हटलं मी दुपारच्या जेवणात बनवते, कारण की ते दुपारून घरी येणार होते आज. आणि म्हटलं मग चला दुपारीच बनवते. आणि मग मी वरण चुकल्या बनवायला घेतल्या आणि तुरीची डाळ आणि तूर थोडंसं दोन्ही मिक्स करून शिजून घेतली आणि छान असं आपण तिखट वरणाला कशी फोडणी देतो तशा प्रकारे फोडणी देऊन घेतली. आणि इथं पोळ्याचं पीठ मळून घेतलं, त्यात थोडंसं जिरं हळद मीठ टाकून आणि त्यानंतर अशा लाटून कट करून त्या वरणात उकळलेल्या टाकून दिल्या. म्हटलं आता चला थोड्या वेळ ना समर्थ बाहेर गेला होता, म्हटलं तोपर्यंत मी फरची पुसते. लगेच समर्थांना दरवाजा वाजवला. मग मी दरवाजा उघडतो, बघा दरवाजात येतो आणि तो माझी फरची पुसून बघ बघतोय आणि त्याला माहिती आहे आता पुसताना मधा मधात नसतं करायचं, त्याला सांगितलेलं आहे ना दोन चार वेळेस आरडून ओरडून, तेव्हा त्याला समजतं ते, त्याच्यामुळे तो काही आला नाही, बाहेरच उभा राहिला. आणि त्यानंतर माझी इथं फरची पुसणं झाली. मागं कपडे बघताय ना, तर माझे एवढे कपडे बाकी आज, म्हणजे समर्थ काहीच काम करू देत नाही. थोडंसं काम केलं की लगेच येऊन लटकतोय तो मला, आणि खाली बी उभं राहायचं नाही काय नाही. म्हटलं चला असो, म्हटलं आता जसं असेल तसं आजच्या दिवस. आणि त्याची तब्येत बरी बी नाही आहे तशी बी. त्यानंतर ते आले आणि तेवढ्यात ते साईटहून आले आणि श्रद्धा बोलत होती मला ज्यूस दे. ते ज्यूस नव्हतं, ते ओरेस होतं आणि त्याला मा माहीत नाही आहे, जेव्हा तो पेल तेव्हा पेणार नाही. आणि आता त्याला असं वाटलं काही मँगो ज्यूस वगैरेच आहे, त्याच्यामुळे असं पकडून बसला आहे त्याला पॅक दोघं जण बी. आणि त्यानंतर हा शिव आहे आमचा शेजारचा. तर याचं ना आता नेमकंच जाऊचा कार्यक्रम झाला आहे. शिवचा आणि समर्थाचा सोबतच करायचा होता, पण काही कारणामुळे आमचा कार्यक्रम पुढे ढकलला गेला आणि शिवचा झाला आहे. त्यानंतर हे बघा शिव बी येऊन बसला आहे. याला तर कोणतं बी औषध असू दे, ओरेस असू दे, काही असू दे, तो तो लगेच घेतो. एकदम कट्टर येतो औषध घेण्यासाठी शिव.
श्रद्धा, मी मका भरून टाकतो. ए, का बरं मारतोय तू त्याला?
का?
तूप टाकते श्रद्धा, काय नाही होत.
शिवला शिवला.
ते बघ, ते बघ कसं करते.
शिवला.
त्यानंतर ना मी सगळ्यांना इथं जेवायला वाढून दिलं आणि समर्थ शिवला मारत होता, तू का बरं आमच्या घरी जेवायला आला म्हणून. आणि हा त्याच्या घरात जाईल, त्याच्या सगळ्या वस्तू घेतो, तो झोक्यात असला त्याच्या मम्मीला सांगू त्याला खाली उतरा, मला झोक्यात बसवा, तिथं सगळं चालतं याचं. आणि तो बघा तो आला की कसा करतो. नेमकं काय झालं माहिती आहे का, त्याला ना शिवचे केस पकडायची सवय होती आणि आता शिवच्या केस <laughs> चप्पीला केसच नाही आहे, त्याच्यामुळे तो त्याला तसं करतोय.
एक वेळेस ना गेला होता तो केस पकडायला, पण त्याच्या हाताला काही केसच लागले नाही. तर तो त्याने आता ना त्याला मारायचं धरलं आहे, देतो फटके ठेवून शिवला. आणि शिव मोठा असून बी समर्थ छोटा असून बी बघा कसं येतं. आणि शिव खरंच कधीच मागं फिरून मारत नाही समर्थाला, एखाद्या वेळेस चालतं त्यांचं. त्यानंतर आम्ही इथं मस्त सगळेजण बसून जेवणं करून घेतोय. आणि हे बघा शिवला ना मी घरी दिल्या होत्या, म्हटलं तू घरी जाऊन खा, पण त्याला ना आमच्यासोबतच बसून खायच्या होत्या. मग म्हटलं खा बाबा तोपर्यंत इथं बी. आणि त्यानंतर माझं जेवण वगैरे झाले, कपडे वगैरे धुतले आणि समर्था बी आला होता मधामधात करण्यासाठी. मग त्यांना कपडे वल्ले केले होते, मग त्याचे कपडे चेंज केले. म्हटलं याला ना मी झोपी घालून देते, कारण की ना आता भरपूर टाईम झाला आहे आणि याला दवाखान्यात बी न्यायचं आहे मला थोड्या वेळानं. आणि एक माझ्याकडं औषध होतं ते दिलं मी त्याला. खूपच चिडचिड त्याची वाढली जरा आज जास्तच, कारण की सारख्या जुलाब जुलाब चालू आहे त्याला. त्यानंतर मी त्याला इथं झोका वगैरे करते आणि कपडे धुत होते तेव्हा ना थोडं थोडं ऊन होतं, लगेच इतका जोरात भयानक पाऊस चालू झाला. पण मला ना कपडे वगैरे काढायचं काही काम नाही, कारण की पाठीमागं पत्रा असल्यामुळं मी माझ्या कपड्यांना काही पाणी लागत नाही जास्त. आणि नेमकंच मी टाकल्यामुळं ते वल्ले वल्लेच होता, नाही तर थोडी जर हडकले तर मग मी काढून पुढं दुकानात तार बांधलेले ते आपण मग पुड्या वगैरे टाकायसाठी तार बांधलेले असतात ना, मग मी तिथं टाकून देत असते कपडे, नाहीतर बाहेर असतात. तर समर्थाला इथं झोपी घालत होते तर तो नको बोलला, त्याला तसं नव्हतं झोपायचं, त्याला जवळ घेऊन झोपायचं होतं. आणि त्याला ना थोड्या वेळ वरीच दिलं होतं मी, पण त्यानं ना घेतलंच नव्हतं. म्हटलं चला आता परत थोडंसं देते त्याला, पण त्याला घ्यायचंच नाही आहे. त्याला मँगो फ्लेवर हे असं असतं की तो घेतो, हे असं नको म्हणतो आहे. त्यानंतर ना मग आम्ही संध्याकाळच्या टायमाला बाहेर गेलो होतो. म्हटलं याला दवाखान्यात बी दाखवू आणि माझं थोडं काम होतं. पण इतका भयानक, घरापाशी काहीच नाही, पण पुढं गेलो इतका जोरात पाऊस चालू झाला ना, बरं तरी आम्हाला एका ठिकाणी गाडी थांबून आम्ही उभा राहिलो तिथं. आणि त्यांना मी इतकी बडबड करत होते, म्हटलं तुम्ही फक्त काम कामच करा जा, आम्हाला असं मग घेऊन जाऊ जा नका म्हटलं कुठं बाहेर टायमावर, मग हे असं होऊन जातं बघा. आता संध्याकाळचा टायमिंग आहे आणि हे बघा पाऊस येऊन गेला, तर आता काहीच नाही. तसं रिटर्न घरी आलो. हा दुसऱ्या दिवशीचा व्हिडिओ आहे. डायरेक्ट मग दुसऱ्या दिवशी दुपारी आमचे जेवण वगैरे झाले, ते आले आणि त्यांना मी आदल्या दिवशी ओरडले होते, तर त्यांनी दुपारून मग सुट्टी ठेवली आणि मला म्हटले चला आवर म्हणे, तुला घेऊन जातो, तुमचे कामं बी करा आणि समर्थाला बी दवाखान्यात दाखवायचे ते बी करून घेऊ. आणि त्याच्यात बघा आमची तयारी चालू असताना ना समर्थाला सगळ्या वस्तू लागतात माझ्या, फाउंडेशन असो किंवा लिपस्टिक असो.
राहू दे ना, राहू दे ना.
त्यानंतर आम्ही निघालो आणि इथं आलो. इथं येईपर्यंत आम्हाला अर्धा तास लागला होता, कारण की इतकी भयानक ट्रॅफिक होती आज. आणि दोन दिवसापूर्वी ना इथं मी माझं मंगळसूत्र रिपेरिंगला टाकलं होतं, ते घेऊन आलो होतो आम्ही इथे. आणि आज माझं ते रिपेरिंग झाले, मग मला घेऊन जायचं होतं ते.
आम्ही पोत घेतली आणि तिथून निघालो. तेवढ्यात बघा माझ्या समर्थाची मस्त झोप झाली होती, एकदम फ्रेश फ्रेश दिसत होता तो. त्यानंतर आम्ही डायरेक्ट गावात गेलो.
ते तो नका ना बाई, बाई, इथे इथे युवाच्या इथे घ्यायची आपल्याला. बघा ना, सर्व लावलेले एवढे पॅटर्न पाचशेच्या रेंज मध्ये येईल. कुठले पण घ्या. हा, पाचशे. हो.
आणि
हे सातशे.
कसं वाटतंय?
हा हा
याची कोणती कमी असेल
सातशे आठशे वेगवेगळे आहेत. नाही, भाव फिक्स आहे, भाव फिक्स.
आणि श्रद्धाला सँडल घ्यायची होती, त्याच्यामुळं ना तिच्या पायात जी सँडल घातली ना तर मला ती खूप आवडली होती, कारण की मी काही दिवसापूर्वी घेऊन आले होते. मला माझी सँडल सेम तशीच आहे म्हणून म्हटलं तू बी तशीच घे. कलर तर तिला ना अर्धा इंच सा पाठीमागून कमी पडत होती. त्यानंतर म्हटलं मग ठीक आहे राहू दे, आपण चेंज करून घेऊ. आणि तिची ना सारखी नजर त्या शूजवर जात होती, मग मी ते घेऊ का म्हटलं नाही, सँडल घे म्हटलं, मी सँडल घेते तू बी सँडलच घे. आणि त्यानंतर ना मग तिला ही सँडल त्याच्यातूनच एक पॅटर्न भेटला, पण सेम नव्हता तो, थोडासा वेगळा होता. पण म्हटलं ठीक आहे जाऊ दे, परफेक्ट आली तर घेऊन टाकू. आणि त्यानंतर मला ब्लाऊज घ्यायचं होतं ते बी घेतलं. आणि समर्थाला घेऊन डायरेक्ट आम्ही हॉस्पिटलला आलो. येता येता म्हटलं चला याला बी दाखवून घेऊ, कारण की याची तब्येत बी बरी नाही, सारखी जुलाब आणि उलटी चालू आहे त्याला. म्हटलं आपल्याला गावाला बी जायचं आहे तर हा दोन दिवसात रिपेअर व्हायला पाहिजे, नाहीतर मग गावाला गेलं की मग कसं तिकडचं बी अजून पाणी चेंज हे सगळं जास्त तब्येत बिघडू शकते, म्हणून म्हटलं चल. आणि याला खाली नव्हतं थांबायचं, इकडं तिकडं फिरायचं होतं. त्यानंतर घरी आले आणि थोडंसं ब्लाऊजचं काम होतं ते केलं. नंतर लाईट गेली, उठले आणि नऊ वाजले डायरेक्ट. म्हणलं चला स्वयंपाक करून घेऊ. एकदम मस्त मी ना त्यांनी कैरी आणली होती, त्याची मस्त भाजी बनवली आणि बटाट्याची भाजी पुरी बनवली होती. माझ्या श्रद्धाला फार आवडते बटाट्याची भाजी आणि पुरी. आणि इथं बघा तुम्ही माझा जरासा चेहरा आज म्हणजे लुक थोडा चेंज वाटत असेल, कारण की ना मी जी पोत आणली होती ती घालून घेतली. आणि मी थोडंसं ना गावातून कॉस्मॅटिक घेऊन आले, त्याच्यात मी एक लिपस्टिक आणली होती. तर ते लिपस्टिक मी ना चेक करत होते कशी येतं, कारण की तिथं मी जे शेड सांगितला ना तो वेगळा होता आणि त्यांनी मला वेगळा शेड दिला. आणि यांच्यामुळं झालं सगळं चल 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 गडबड करत होते, पाऊस येऊन जाईन. मग मी तिथं ना ओपनच करून नाही बघितलं, जे आपल्याला टेस्टर देतात ना चेक करायला, त्याच्यातला मी सांगितला कलर आणि त्याने वेगळाच दिला घाईघाईत. त्यानंतर मग मी ते जेवण वगैरे करून घेतो आणि मी माझ्या व्हिडिओचा एंड इथंच करते. मैत्रिणींनो, तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया आपण परत पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. आता इथून पुढं माझे येणारे व्हिडिओ असतील ते गावाकडचे राहतील. जर तुम्हाला गावाकडचे व्हिडिओ बघायचे असले तर नक्की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. बाय.